किती अर्ज आलेले आहेत किती माघार काय दहा नोव्हेंबर ते सतरा नोव्हेंबर या कालावधीमध्ये जामनेर नगर परिषदच्या निवडणुकीसाठी अध्यक्षपदासाठी नऊ आणि नगरसेवक पदासाठी दोनशे चौवेचाळीस अर्ज प्राप्त झालेले होते छाननीच्या नंतर अध्यक्षपदासाठी चार आणि नगरसेवक साठी त्र्याण्णव उमेदवार शिल्लक होते आज उमेदवारी मागे घेण्याचा अंतिम दिनांक होता उमेदवारी माघारी झाल्याच्या नंतर आता अध्यक्षपदासाठी एक आणि नगरसेवक पदासाठी एकोणसाठ उमेदवार रिंगणामध्ये आहेत आता नऊ नगरसेवक हे बिनविरोध निवडून आलेले आहेत आणि सतरा जागांसाठी एकोणसाठ उमेदवार रिंगणात आहेत हे जे बिनविरोध झालेले आहेत एक अध्यक्षपद आणि नऊ नगरसेवक याच्या मान्यतेसाठी मान्य राज्य निवडणूक आयोगाला आज प्रस्ताव पाठवण्यात येणार आहे सर नोकोकांचे छाननीमध्ये अध्यक्ष पदाचे पाच आणि नगरसेवक हो साठी एकशे एक्कावन्न नगरसेवक साथ पदासाठी अध्यक्षपदासाठी पाच आणि नगरसेवक हो पदासाठी एकशे एक्कावन्न अर्ज बाद झाले सर नगराध्यक्षपदासाठी काही ऑब्जेक्शन कोणाकडनं घेण्यात आलंय का किंवा त्यावर काही वेगळी प्रतिक्रिया नाही अद्यापर्यंत कुठलंही ऑब्जेक्शन किंवा कोर्टाकडनं कोणत्याही आम्हाला काही सूचना अजून प्राप्त नाही झाली आहे एकोणीशे पासष्टच्या कायद्यातच जी तरतूद आहे ती कायमच आहे एकूण किती वार्डामध्ये निवडणूक होणार आहे आता सतरा वार्डामध्ये निवडणूक होईल एकोणसाठ जागे उमेदवार रिंगणामध्ये आहेत